नमस्ते मित्रांनो, एक फार सुंदर अशी फरमाईश केलेली आहे आदरणीय ज्योत्सनाताई पुडके, राहणार संभाजीनगर यांची फरमाईश आहे की दादा आपण आपल्या आवाजामध्ये एक मराठी पाळणा अंगाई गीत आणि त्या गीताचे बोल आहेत हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हे गीत आपण आपल्या आवाजामध्ये लिखित स्वरूपामध्ये सादर करावं अशी यांची विनंती आलेली आहे. तर धन्यवाद, यांच्या विनंतीला मान देऊन हे सुंदर असं गीत आपल्या समक्ष सादर करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा. सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, सजली ग मऊ मऊ मखमालीची शय्या, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, निजली ग बाळाची गोरी गोरी काया, बाळ रुपडे देवाचे भुलविते लोचना, बाळ रुपडे देवाचे भुलविते लोचना, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा, हो हलके हलके जोजवा. खेळवा लाडान गोपा बायानो, खेळवा लाडान गोपा बायानो, गोविंद घ्या गोपाळ घ्या म्हणा सयानो, गोविंद घ्या गोपाल घ्या म्हणा सयानो, नाव ठेवा नवसाच हा राजा देखणा. नाव ठेवा नवसाच हा राजा देखणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा. कुर्र करा कानात हळूच भेटा ग. कुर्र करा कानात हळूच भेटा ग. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. बारशाचा सोहळा घुगऱ्या वाटा ग. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा. आज बाई इंद्राचा दरबार ठेंगणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.